Good morning, <clears throat> good morning. आज वार आहे सोमवार. सोमवारची तर मी तुम्हाला आहे ना पूजा दाखवणार आहे. तर सर्वांनी चहा प्यायला या. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावं अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज दुसरा सोमवार आहे, तर त्याची पूजा मी मांडणार आहे. तर पहिली घरातली पूजा करणार आहे, नंतर मग पिंडीची पूजा करणार आहे, अभिषेक करून त्याची पूजा करणार आहे. तर असं आणि शिवलीला अमृत हे पुस्तक मी आजपासून सुरुवात करणार आहे, कारण की गेला आठवडा तर तो नाहीच करायचंच नव्हतं आम्हाला, त्यामुळे केलंच नाही. त्यामुळे आज सुरुवात केलेली आहे. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या गोड गोड कमेंट्स खूप छान असतात आणि तुम्ही मला असे सपोर्ट करा. सपोर्ट करत आहात त्याबद्दल आभारी आहे. तर असं तर ताईंनो चहा पिला या.
हॅलो, चला तर ताईंनो, आज सोमवार आहे. सोमवारच्या देवपूजा मी तुम्हाला दाखवणार आहे. आज घरचं असं रुटीन काहीच नाही दाखवलं. तर आज दुसरा सोमवार आहे. आज देवाला आहे ना तीळ वाहतात पेंडीवर. तर मी देवपूजा चहा पिऊन झाल्यानंतर घरची देवपूजा करणार आहे.
शक्यतो सोमवारच्या उपवासाला सफेदच साडी घालावी, कारण की शंकराचे उपवास असतात तेव्हा सफेद साडी घालावी. मनातून खूप पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि खूप असं शांत शांत वाटतं की मनाला असं खूप सफेद कलर खूप आपल्यासाठी खूप चांगला आहे, शांतीचं प्रतीक आहे. त्यामुळे सफेद कलर घालावा. Good morning.
तर ताईंना चहा पिऊन झालेला आहे. मी देवपूजा करायला बसलेलं आहे. जी सुरुवातीची आपली देवपूजा असते ना, देवांना व्यवस्थित असं काढून घ्यायचे, त्यांची फुलं काढून घ्यायची, देवापुढची रांगोळी काढून घ्यायची, आदल्या दिवशीचे देवाला व्यवस्थित पुसून घ्यायचा. त्यानंतर देवांना आंघोळ घालायची, ते एका ताटात ठेवल्यानंतर नंतर देव पुसून घ्यायचे आणि हळदी कुंकू लावून देवांची मांडणी करायची. टाक मी हे ठेवलेले आहेत सर्वप्रथम. त्यानंतर लक्ष्मीला हळदी कुंकू वाहून हार घालून ठेवलेला आहे छानपैकी. मी अष्टगंध वापरते ते दाखवत आहे. मी स्वामींनाही अष्टगंध लावलेला आहे.
त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे, त्यालाही अष्टगंध, बुक्का आणि रुक्मिणीला हळदी कुंकू लावून ठेवलेलं आहे. त्यांना मी हार नंतर घालणार आहे. ते हार थोडे मोठे आहेत आणि छोटे छोटे हार हातात देव असताना पटकन असे घालता येतात. तर सर्वांना श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारचे हार्दिक शुभेच्छा. देवाची मांडणी झालेली आहे. त्यानंतर मी पिंडीवर अभिषेक करणार आहे. घरच्या पिंडीवर सर्वप्रथम अभिषेक करावा. देव पिंड ही पितांबरीने व्यवस्थित साफ करून घ्यावी. माझ्याकडे दही नसल्यामुळे पहिल्या सुरुवातीला पाण्याने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक केलेला आहे. दुधाने अभिषेक झाल्यानंतर परत मी पाण्याने अभिषेक असा करणार. अभिषेक करताना मुखामध्ये म्हणजे देवाचं नाव घ्यावं की ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करावा. 108 वेळा जप करावा. जेवढे अभिषेक करताना जप होईल त्यानुसार करावा. 21 होतो तर 21 करावा, 50 तर 50, असे जेवढे आपल्या सोमवारी शंकराचा जप होईल तेवढा पिंडीवर शंकराचे जप करावा. ओम नमः शिवाय हा जप ठेवावा, जेणेकरून दिवसभरात जेवढं तुमच्याकडून देवाचं नाव घेता येईल आणि नाव होईल मुखातून तेवढं सुरेख. आज शंकराच्या पिंडीवर तीळ व्हायचे आहेत, त्यामुळे सर्वप्रथम मी घरामध्ये अभिषेक केल्यानंतर दुधाचा अभिषेक झाला, पाण्याचा झाला, व्यवस्थित ते पुसून घेणार आहे. सुंदर असं मन प्रसन्न होतं. आणि सोमवारी ही सफेदच साडी घालावी, कारण की शांतीचं प्रतीक आहे आणि खूप पॉझिटिव्ह अशी एनर्जी होत भेटते आणि मन शांत होतं, एकाग्रतापणे देवाची पूजा होते, मनात वाईट विचार येत नाही. तर पूर्णपणे देवाची पिंडीला मी पुसून घेतलेलं आहे आणि भस्म सर्वत्र लावून त्याचे देवाऱ्यात ठेवलेलं आहे. भस्म झाल्यानंतर मी खडीसाखरचा नैवेद्य दाखवलेला आहे. खडीसाखरचा नैवेद्य झाल्यानंतर रांगोळी अशी छानपैकी काढणार आहे. फुलं पाहू शकता, मी कालच घेऊन आलेले आहेत. फुलांमध्ये मला बेल हे दोनच भेटलेले आहे. एक पिंडीवर ठेवणार आहे आणि एक मंदिरात जाताना घेऊन जाणार आहे. तर छानपैकी अशी पूजा करून घ्यायची, मन प्रसन्न ठेवायचं. आज मी शिवलीला अमृतची सुरुवात करणार आहे. मी आता दाखवलं नाही, कारण की शिवलीला अमृत मी एका बॉक्समध्ये वर माळ्यावर असं ठेवलेलं आहे. माझा हात पुरत नाही, त्यामुळे मिस्टरांकडून मी काढून घेऊन शिवलीला अमृतचं सुरुवात करणार आहे. श्रावण महिन्यात तुम्ही कुठल्याही वारापासून शिवलीला अमृतचं पारायण करू शकता. काय कायांचं एका दिवसात होतं, काय कायांना जसं वेळ भेटेल तसं करायचं. असं नाही की ते 2 दिवसातच पूर्ण करायचं आणि 3 दिवसातच पूर्ण करायचं. पण पारायण करताना सुतक येऊ नये याची दक्षता घ्यावी. आलं असल्यास सुरुवातीपासून पारायणाला सुरुवात करावी. तर माझी देवपूजा झालेली आहे, पाहू शकता सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर मी खिचडी करायला घेतलेली आहे. पाहू शकता एका साईडला शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहे, जाडसर थोडेसे टाकते मी खिचडीमध्ये. सर्वप्रथम बटाटे मी 3 असे चिरून घेतलेले आहेत आणि कढईमध्ये तेल टाकून बटाटे टाकले, चिरून बटाटे टाकलेले आहेत. मीठ टाकून एक वाफ देणार आहे. हे बटाटे लवकर शिजतात आणि खिचडीमध्ये चविष्ट असे लागतात. काय कायना उकडून आवडतात त्यांनी उकडून खावेत, तसं ज्याला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने करावे. मला ह्या पद्धतीने आवडतं त्यामुळे मी अशा प्रकारे करते. बटाट्याला एक वाफ केल्यानंतर बटाटे पटकन असे शिजतात. तर शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहे आणि मिरचीही मी बारीक करून घेतलेली मिरची आहे मी 5, 7 ते 8 घेतलेले आहे. पाहू शकते मी आता शेंगदाणे बारीक करणार आहे. सकाळचं तसंच राहिलेलं आहे, किचन क्लीन करायचं आहे, तो बाजूलाच ठेवलेला आहे. सर्वप्रथम खिचडीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मला मंदिरात जायचं आहे. मंदिरातून आल्यानंतर मी ही सगळी कामं करणार आहे. तर शेंगदाणे आणि मिरची बारीक करून घेणार आहे. मिरची बारीक झाल्यानंतर परत मी बटाटा हा काढून घेणार नाही, थोडीशी बाजूला सारून मिरचीची तडका देणार आहे आणि त्यातच बटाटा ठेवून मी खिचडीही मी परतून घेणार आहे. कारण की बटाट्याला अतिशय तेल असल्यामुळे मी तो बटाटा काढत नाही, तशीच करते. मिरची बारीक केलेली आहे ते व्यवस्थित असं तेलामध्ये मी परतून घेणार आहे. बटाटा एका साईडला सारून घेतलेला आहे. मिरची व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर शेंगदाण्याचा कूट हा मी जाडा भरडा ठेवलेला आहे आणि साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला आहे. शक्यतो रात्रीच भिजत घाला, त्यामुळे मऊसूत असा साबुदाणा भिजला जातो आणि खिचडी अशी मऊ छान अशी लागते. तुम्ही सकाळी 5 वाजता साबुदाणा भिजत घातला आणि 8 वाजता करायला घेतला तर थोडासा ओलसर दाखवतो आणि रात्रीचा भिजत घातलेला साबुदाणा एकदम कोरडा असा दाखवतो. तर खिचडी साबुदाणा हा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि एक वाफ द्यायची. सर्वत्र मीठ, कूट आणि तिखट असं लागायला पाहिजे. जाडसर शेंगदाणे असल्यामुळे मी सुरुवातीला व्यवस्थित भाजून घेतले. त्यानंतर बारीक असा शेंगदाण्याचा कूट असतो तो मी 4-5 चमचे असं टाकून परतून घेतलेली आहे. खिचडी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर एक वाफ द्यायची आहे. 5 मिनिटांनी परत परतून घ्यायची आहे. तर सुंदर अशी खिचडी होते, तर अप्रतिम होते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की काल मी काही बाजारातून घेऊन आलेले आहे. मंदिरात जाताना एका साईडला खडीसाखर ठेवलेली आहे, तांदूळ ठेवलेले आहेत, कापूर ठेवलेला आहे. म्हणजे हे मला खूप छान असं रांगोळीचं भांडं आवडलेलं आहे, ते मी देवासाठी यूज केलेलं आहे. पाहू शकता हे घेतलेलं आहे आणि ह्या बॉटलमध्ये मी दूध घेऊन जाणार आहे. जे मंदिर खूप लांब आहे आणि जेणेकरून सांडू नये. तर तुम्ही पिंड पाहू शकता, एवढी छान आहे. आणि बाजूला जी आहेत ना छोटी छोटी 12 ज्योतिर्लिंग आहेत. तर इथे शूट करायची परवानगी नव्हती, तरी पण मी थोडंसं असं दाखवलेलं आहे. परतच्या वेळेस हा व्हिडिओ तुम्हाला दाखवला जाणार नाही, कारण की त्या मंदिरात शूट करण्याची परवानगी नाही आहे. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.